पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दलित महासंघाची वायदंडे गट विभागीय आढावा बैठक मिरज येथे उत्साहात संपन्न. युवक आघाडीच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी विजय तांदळे यांची निवड. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की सुरभी हॉल ब्राह्मणपुरी येथे दलित महासंघाची वायदंडे गट विभागीय आढावा बैठक राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाले. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांकडून कामकाजाचा आढावा घेऊन समाधान व्यक्त केले. डॉक्टर सुधाकर वायदंडे सर यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करून सर्व जाती धर्मातील वंचित, उपेक्षित, पीडित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी दिवंगत प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या विचारधारेवर उभी राहिलेली दलित महासंघाची चळवळ अजून गतिमान करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. यावेळी युवक आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सुनील मोरे सर, हातकणंगले लोकसभा क्षेत्र अध्यक्ष माननीय शिवाजीराव पांढरे, दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय अशोकराव गायकवाड, माननीय विजय तांदळे, माननीय अनिल वडगावे, माननीय किशोर भंडारे साहेब, कोल्हापूर जिल्हा युवक आघाडीचे कार्याध्यक्ष माननीय सागर लोंढे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सांगली जिल्हा युवक आघाडी अध्यक्षपदी माननीय विजय तांदळे, दलित महासंघाच्या सांगली जिल्हा निरीक्षकपदी माननीय किशोर भंडारे साहेब, सांगली जिल्हा कोषाध्यक्षपदी माननीय अनिल वडगावे, मिरज तालुका अध्यक्षपदी माननीय विनोद तांदळे, मिरज तालुका कार्याध्यक्षपदी माननीय राजेंद्र चव्हाण, महिला आघाडी सांगली शहराध्यक्षपदी सौ सुनीता भालेराव, पलूस तालुका युवक आघाडी उपाध्यक्षपदी माननीय आदित्य गेजगे, युवक आघाडी वाळवा तालुका सरचिटणीसपदी माननीय सचिन गस्ते, आष्टा शहर शाखा नंबर तीन अध्यक्षपदी माननीय शीतल चोपडे, कार्याध्यक्षपदी माननीय जितेंद्र भोरे, उपाध्यक्षपदी माननीय उल्हास वायदंडे, समडोळी शाखा अध्यक्षपदी माननीय रोहित सदामते इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या निवडी राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे सरांच्या हस्ते निवडपत्र देऊन करण्यात आल्या. यावेळी दलित महासंघाचे आष्टा शहर प्रमुख माननीय राजेंद्र गस्ते उर्फ छोटू भाऊ, माननीय प्रमोद दबडे, ज्येष्ठ नेते माननीय तानाजी गेजगे, माननीय गणेश मोरे, माननीय अनिल मोरे, मयूर सोळवंडे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन माननीय किशोर भंडारे यांनी तर आभार प्रदर्शन माननीय विजय तांदळे यांनी केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.